हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहे ना? बरेच राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. तर आज मी घातली आहे साडी. बघा, ही साडी घातलेली आहे. फायनल लुक तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर मी कुठे चालली आहे एवढी तयारी करून, तर मग तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर दिसेलच. कंटिन्यू व्हिडिओ बघा. आज मी कानातले पण घातलेले आहे आणि हिरव्या बांगड्या पण घातलेल्या आहे. मी एवढी तयारी कधी करत नाही, मी सिंपलच राहते, पण आज केली तयारी. तर साडीवर हे ब्लाऊज शोभते का, तर माझ्या मैत्रिणींनी कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला दाखवते माझं फायनल लुक. तर हे आहे माझं फायनल लुक बघा. आणि साडी कशी दिसते माझ्या मैत्रिणींनी नक्की सांगा. मी गेले होते कावड यात्रेला. तर ते श्रावण महिन्यात कावड यात्रा काढतात, तर बारा म्हणजे वर्षातून एकदाच असते ते. तर ते पूर्ण असे कडेला हे बांधतात काडी वगैरे, आणि त्याला दोन कोणी घगरे कोणी गडवे असे बांधून ते मंदिरात वगैरे जातात. तर बा पहा किती सुंदर शंकरजी, गणपती, कार्तिक, पार्वती आणि छान त्या मुलांनी असं कॉस्ट्यूम घालून सजले होते ते आणि इतके सुंदर दिसत होते छान. आणि शंकरजी तर बिलकुल शंकरजीसारखाच दिसत होता आणि गणपती बा किती छोटूसा, आणि लोक एवढा लाड करत होते, सगळे त्याचा खूपच लाड करत होते. तर इतका सुंदर दिसत होता आणि असं वाटे नाही तो शंकरजी असं हे असं म्हणून असं वाटे ओरिजिनल शंकरजी असल्यासारखं सावळा तसाच आणि तसंच सजवलं. खूप सुंदर दिसत होते ते मुलं. आणि बाया एवढ्या आतुरतेने ते कावड यात्रा निघायची वाट पाहत होत्या. तर ते माझी जाऊ आहे, हाय करत आहे. तर एवढ्या आतुरतेने वाट पाहत होत्या की कधी निघेल कधी नि निघेल, एवढ्या म्हणजे उत्साह होता बायांना. आणि सगळ्या बाया तिथे पूजा वगैरे करत होत्या शंकरजीची. आणि शंकरजी बा किती सुंदर दिसत आहे आणि डेकोरेट इतकं सुंदर केलं होतं की खूपच.
आणि बायांना एवढा उत्साह होता की डान्स करत होत्या आणि कंटिन्यू डान्स केला त्यांनी. जोपर्यंत आम्ही सहा वाजेपर्यंत फिरलो ना ते तोपर्यंत कंटिन्यू बायांनी डान्स केला. पण त्यांना त्या अशा थकत नव्हत्या, एवढा उत्साह होता त्यांच्यामध्ये. आणि डी जे वगैरे लावल्यानंतर कसं ते थोडं वेगळंच वाटते. आणि रॅली म्हणजे तीन घंटे चालली. तीन घंटे चालल्यानंतर बघा ते कावड कावड यात्रा याला म्हणतात की ते अशी कावड वगैरे लावतात आणि बांधलेली आहे, तुम्हाला समोर दाखवलंच मी. तर अशी बांधली राहते, समोरून दाखवते तुम्हाला कशी बांधते ते. आणि त्याला असे घगरे वगैरे बांधतात असे. आणि घगरे आणि ते मला जाऊही नव्हते देत, काढू नव्हते देत, शूट वगैरे असे करू नव्हते देत. तर मी म्हटलं नाही, थोडं थोडं तरी दाखवू द्या म्हटलं ते कावड लोकांना. तर बघा बाया पण हे होत्या किंवा आम्ही पकडतो आणि ते असे मागे पुढे मागे पुढे कावड घेऊन धावते, तुम्हाला समोर दिसेलच. आणि खूप सुंदर वाटायचं, असं प्रसन्न वाटायचं तिथे गेल्यावर. असं वाटे की आपण एखाद्या म्हणजे कुठे आलो. हे बघा किती छान डान्स वगैरे करत आहे आणि असे समोर जात होते, असे मागे येत होते ते कावड घेऊन. आणि त्या घगरे बांधले आहे, त्याच्यामध्ये पाणी भरून आहे आणि ते पाणी भरून नेऊन मंदिरात नेतात. पण ते असे नाही नेत आणि पूर्ण म्हणजे गल्ली गल्लीने असे फिरले ते. त्याच्यानंतर बघा आम्ही मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर छान कावड अशी म्हणजे तिथे हे माझी जाऊ डान्स करत आहे, तिला खूप उत्साह होता आणि एवढी लठ्ठ आहे ते तरी पण डान्स करते. तर त्या मुली वगैरे खूप नाचत होत्या आणि मी शूट करत होती. तर ते आजीबाई वगैरे अशा कॅमेऱ्यासमोर येऊन येऊन नाचत होत्या. त्यांना असं काही वाटतच नव्हतं शरम वगैरे. असं कसं कोणाला वगैरे शरम वाटते ना नाचताना वगैरे, पण ते काहीच शरमत नव्हत्या सगळ्याजणी. आणि एकीमागे एक सगळ्या अशा उत्साहित होत्या की आम्ही कावड पकडतो म्हणून. आणि थोड्या दूरपर्यंत चालत होत्या आणि नंतर दुसऱ्या बाया अशा करून. आणि जिथे जिथे थांबायची कावड तिथे तिथे सगळ्या बाया घरातून येऊन आणि पूजा करायच्या आणि सगळ्याजणी शंकरजीची याची आरती घेऊन पूजा करायच्या सगळ्याजणी आणि प्रसाद वगैरे हे ते वाटून. आणि तिथून मग पूजा झाली त्यांची की कावडसोबत सगळ्याजणी समोर समोर अशा जात होत्या. जेव्हा जेव्हा आपण कावड यात्रेला जातो तेव्हा आपल्या दोन्ही दाराच्या घरी घरी असताना दोन्ही दारात म्हणजे मध्ये दोन साईडने स्वस्तिक काढायची आणि ते त्याची पूजा करायची. नंतर कावड यात्रेला जायचं. जे आपण गडव्यामध्ये पाणी वगैरे नेतो शिवजी शिवजीसाठी, तर त्या ते पाणी टाकून झाल्यावर घरी जेव्हा येतो थोडंसं पाणी आणायचं, ते आपल्या स्वस्तिकवर शिंपडायचं आणि त्याच्यावर एक दिवसासाठी दिवा लावायचा. त्याने आपल्या घरात म्हणजे एनर चांगली एनर्जी वगैरे येते ते लक्ष्मी नांदते, सगळं काही होते. नंतर आम्ही मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर बायांनी बघा ते कावड कशी घेतली आणि आणि पूर्ण बायाच होत्या त्याच्यामध्ये आणि त्या अशा मागे पुढे मागे पुढे अशा डान्स करत होत्या. असं त्यांना काही वाटतच नव्हतं की भारी आहे की काही, काहीच नाही. आणि मंदिरात आल्यानंतर प्रत्येक जणींनी जे पाणी, एवढी गर्दी होती तिथे तरी एक एक जणी अशा समोर जाऊन पाणी वगैरे टाकत होत्या, पूजा वगैरे हे केली. हे मंदिर आहे, तर बघा तुम्ही दर्शन घ्या. तर अशा पाया कावडनी पाणी टाकत आहे.
तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.